Hi guys, welcome to my channel. तर आज आपण पाहणार आहोत ज्येष्ठमध पावडर लावल्याने स्किनला काय फायदा होतो. ज्येष्ठमध पावडर जर तुम्ही चेहऱ्याला लावत असाल तर चेहऱ्यावरील काळपटपणा, वांग, पिंपल्स, डार्क सर्कल, कपाळावरील काळपटपणा, तोंडाजवळील काळपटपणा पूर्णपणे कमी होतो. येथे मी एक बाउल घेतला आहे, त्यामध्ये एक चमचा ज्येष्ठमध पावडर घ्यायची आहे, त्यामध्ये एक चमचा मुलतानी माती टाकायची आहे. जर तुमची स्किन ऑइली असेल तर मुलतानी माती टाकायची आहे आणि एक चमचा दही टाकायचे आहे. मुलतानी मातीऐवजी तुम्ही मसूर डाळीचे पीठ पण टाकू शकतात. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि हा फेस पॅक आपल्याला चेहऱ्यावर पंधरा ते वीस मिनिटांसाठी लावून ठेवायचा आहे. हा फेस पॅक आपल्याला रोज लावायचा आहे. यामुळे स्किन बेबी सॉफ्ट होते, स्किनवर चमक येते, स्किन ग्लो करते, स्किन कोरडी पडत नाही. पंधरा ते वीस मिनिटं झाल्यानंतर चेहरा धुवून घ्यायचा आहे. जर तुम्ही हा उपाय करत असाल तर सनस्क्रीन लावणे अवश्य आहे. हा फेस पॅक तुम्ही हात, पायाला, मानेलाही लावू शकतात. यामुळे टॅनिंग कमी होते. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.